नमस्कार मित्रांनो, मी sachinshende, the infinity अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण GSचं जे बेसिक बिल्डिंग बॅच सुरू केलेली आहे किंवा बेसिक बिल्डिंग सिरीज सुरू केलेली आहे, त्याचं आपण आज RIGHTS किंवा आपण त्याला हक्क किंवा त्याला अधिकार म्हणतोय या कॉन्सेप्टवर आज आपण चर्चा करू. बघा, हक्क हे आपण कंटिन्यू बोलत राहतो, हक्क आहे, हक्क आहे, हक्क आहे. त्यामध्ये बघा, कधी तुम्ही ऐकलं असेल की नैसर्गिक हक्क म्हणजे नॅचरली RIGHTS, मानवी हक्क म्हणजे ह्युमन RIGHTS, त्याच प्रकारे आपण कॉन्स्टिट्युशनल RIGHTS म्हणजे संविधानिक RIGHTS तुम्ही ऐकलं असेल ना. तशाच प्रकारचं एक अजून बघितलं का फंडामेंटल RIGHTS. नेहमी म्हणतो का माझा मूलभूत हक्क आहे, माझा मूलभूत हक्क आहे, पण प्रत्येक गोष्ट मूलभूत हक्क राहू शकत नाही ना. मग ते काय कन्सेप्ट आहे, म्हणजे याचा बेसिक मेन जो शब्द आहे तो कोण आहे, हक्क. म्हणजे हक्क म्हणजे काय यावर आज आपण चर्चा करूया. तर बघा, हक्क म्हणजे काय, तर तुम्ही नेहमी म्हणला असं RIGHTS, RIGHTS म्हणजे काय, जिथं आपण अधिकार मागतो किंवा जिथं अधिकार गाजवतो त्याला आपण हक्क असा रेग्युलर याच्यामध्ये म्हणतोय. पण लक्षात घ्या, हक्काचा एवढा सीमित अर्थ असू शकत नाही. ज्या हक्का म्हणजे असं होऊ शकते का एखाद्या व्यक्तीला जो प्राप्त करण्याचा अधिकार आहे तो मिळवतो, म्हणजे तो काय हक्क आहे, हो मान्य आहे, पण त्याला समाजाचा सुद्धा मान्य लिजिमेंट असलं पाहिजे, बरोबर आहे की नाही. म्हणजे लिजिमेंट म्हणतोय किंवा इंटायटलमेंट म्हणतोय, हे असल्याशिवाय होऊ शकते का नाही. म्हणजे काय मित्रांनो, RIGHTS म्हणजे काय, असे राईट ज्याच्यामध्ये रिस्पेक्ट म्हणजे तुम्हाला रिस्पेक्ट प्राप्त होते किंवा डिग्निटी आहे, त्याला प्रतिष्ठा आहे, अशा गोष्टी जेव्हा तुम्ही त्या प्राप्त करता त्याला आपण RIGHTS म्हणू शकतो. पण या RIGHTS सोबत दोन गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. एक म्हणजे कोणता आहे, इंटायटलमेंट अँड लिजिमेंट. मग इंटायटलमेंट आणि लिजिमेंट म्हणजे काय यावर आता आपण बोलूया, ठीक आहे. तर इंटायटलमेंट म्हणजे काय, तर इंटायटलमेंट म्हणजे काय, हक्क म्हणजे काय, तुम्ही समजून घ्या. NCERT ने काय सांगितलं, हक्क म्हणजे काय, तर तो तुम्हाला प्राप्त करण्याचा अधिकारच असतो, म्हणजे तो कोणी देत नाहीये. म्हणजे तुम्ही या जगामध्ये आले, मग तू पशु म्हणून आले, मानव म्हणून आले, आणि ते तुम्हाला प्राप्त कर म्हणजे कोणी देत नाही, तुम्हीच ते तुम्हाला प्राप्त करण्याचा अधिकार प्राप्त होते, त्याला काय म्हणतात लिजिमेंट. पण इंटायटलमेंट. पण लिजिमेंट म्हणजे काय, तर सगळ्यात महत्वाची त्याला समाजाची, देशाची किंवा त्या देशाच्या कायद्याची तुम्हाला काय असली पाहिजे, मान्यता असली पाहिजे, किंवा त्या समाजाची मान्यता असली पाहिजे, तेव्हा त्याला म्हणतोय लिजिमेंट म्हणतो. म्हणजेच काय बाबा, इंटायटलमेंट मध्ये तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्हाला जीवन जगण्याचा अधिकार आहे, हा कोणी दिला नाही, अरे बाबा तुझं तुला याचा उपभोगाचा आहे. म्हणजे तुमच्या हक्कावर जर कोणी काय आक्रमण करत असेल तर तुमच्या हक्काचं काय होते, हक्क बाधित होतात तुमचे. पण इंटायटलमेंट म्हणजे काय, तर तुम्हाला तुमचा हक्क करण्या अधिकार आहे, पण आता तुम्हाला उद्या एखाद्या मारण्याचा अधिकार आहे तर नाही ना, त्याला सामाजिक मान्यता आहे, कायदेशीर मान्यता आहे का? नाही, तर त्याला सुद्धा जगण्याचा काय होते, अधिकार प्राप्त होते. त्याला आपण काय म्हणतो, एक एनसीईआरटीच्या भाषेमध्ये राईट्स असं शब्द प्रयोग करतो. मग आपण एक बघितलंय की राईट्स हे एकूण काही नॅचरल राईट्स आहेत, तेच ह्युमन राईट्स असतात. मग आपण एक बघू तीन कॉन्सेप्टवर आता पहिल्यांदा विचार करूया. पहिला आहे ह्युमन राईट्स, दुसरा आहे कॉन्स्टिट्युशनल राईट्स आणि तिसरा आहे फंडामेंटल राईट्स. हे तर आपल्याला नेहमी आपल्याला ऐकण्यात येते, कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, संविधानिक राईट आहे, घटनात्मक हक्क आहे किंवा आपण मूलभूत हक्क आहे असं शब्द प्रयोग करतो. त्याचा आपण सगळ्या गोष्टीचा एक्सप्लेनेशन सहित आपण समजावून सांगू. मग आता बघा ह्युमन राईट्स म्हणजे काय? ह्युमन राईट्स म्हणजे काय? मानवी, म्हणजे तुम्ही मानव म्हणून जसे जन्म घेता आणि जे मानव म्हणून तुम्हाला अधिकार प्राप्त व्हायला पाहिजे, म्हणजे जे हक्क गाजवताय त्याला म्हणतात ह्युमन राईट्स. म्हणजे तुम्हाला पाणी पिण्याचा अधिकार आहे, तुम्हाला जीवन जगण्याचा अधिकार आहे, ह्युमन राईट्सच आहे. म्हणजे लक्षात ठेवा, सगळे हक्क जे आपल्याला आहे ते ह्युमन राईट्सच आहे, बरोबर आहे. आणि या ह्युमन राईट्स मधला कॉन्स्टिट्युशनल राईट अँड फंडामेंटल rights. कारण लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं हे कॉन्स्टिट्युशनल राईट्स आहे, म्हणजे प्रत्येक ह्युमन राईट्स हे कॉन्स्टिट्युशनल राईट, म्हणजे ते कॉन्स्टिट्युशनल कोणतेही राईट्स आहे हे ह्युमन राईट्सच असतात. आणि लक्षात घ्या, आपल्या घटनेमधला विचार केला तर प्रत्येक फंडामेंटल राईट्स हे कॉन्स्टिट्युशनल राईट्सच आहेत. म्हणजे फंडामेंटल राईट्स काही सेपरेट नाही आहे, हे घटनात्मकच राईट्स आहेत, परंतु त्याला मूलभूतच का म्हणलं ते आपण थोड्या वेळाने बघू. मग बघा ह्युमन राईट्स काय काय असते, ह्युमन राईट्सचे फीचर्स बघू आपण. इनएलियनेबल असतात म्हणजे काय, तर सगळ्यात महत्वाचं हे मूलभूत जे काय म्हणतो त्याला ह्युमन राईट्स म्हणजे मानव म्हणून जेव्हा काही आपण हक्क घेतोय किंवा गाजवतोय, हे ह्युमन राईट्स इनएलियनेबल असतात. म्हणजे कसे, आपण कोणाकडून घेतले असते का, म्हणजे मानव म्हणून जन्म घेतला कोणतरी अधिकार देईल याला ह्युमन राईट्स म्हणून नाही, तर तुम्ही मानव म्हणून जन्म घेतले ते तुम्हाला जे अधिकार प्राप्त होते, म्हणजे जीवन जगण्याचा अधिकार आहे, तुम्हाला पाणी पिण्याचा अधिकार आहे, तुम्हाला राहण्याचा अधिकार आहे, अरे हे सगळे ह्युमन राईट्स आहे ना. म्हणजे दुसऱ्याला त्रास देणे हा ह्युमन राईट्स आहे का? नाही. म्हणजे मानव म्हणून मानव म्हणून राहण्यासाठी जे अधिकार प्राप्त होतात, जे कोणाकडून प्राप्त होत नसतात ते ह्युमन राईट्स आहेत, म्हणजे इनएलियनेबल असतात. नंतर आहे बर्थ राईट्स आहे, तुम्ही मानवामध्ये जन्म घेतलाय म्हणजे तुम्हाला ते राईट्स प्राप्तच होतात, त्याला आपण ह्युमन राईट्सच म्हणतोय. युनिव्हर्सल नेचर म्हणजे युनिव्हर्सल नेचर म्हणजे जगामध्ये कुठलाही, तुम्ही कॅनडात जन्म घ्या, अमेरिकेत जन्म घ्या, भारतात जन्म घ्या, पाकिस्तानमध्ये जन्म घ्या, तुम्हाला एक मानव म्हणून किंवा मनुष्य म्हणून तुम्ही जगताय किंवा तुम्ही जन्म घेताय तर तुम्हाला ते युनिव्हर्सल आहे, जगात सगळीकडे ते अधिकार. म्हणजे फॉरेनच्या व्यक्ती भारतात आला आणि त्याला पाणी पिण्याचा अधिकार दिला, ह्युमन राईट झालाय का? नाही. त्याला काही न सांगता आला भारतात फिरायला, कोठडीत टाकून दिला, ह्युमन राईट झालाय का? झालाय. हे मानवी हक्काच्या काय विरोधात आहे. म्हणजे हे मानवी हक्क युनिव्हर्सल असतात, सगळी जगामध्ये काय असतात, सारखेच असतात, सर्वांना सारख्या प्रमाणात प्राप्त करण्याचा काय आहे, अधिकार आहे. नंतर बघा अनडिव्हिजिबल आहे म्हणजे अनडिव्हिजिबल आहे म्हणजे काय, तर लक्षात घ्या, तर ते काय म्हणतो आपण कोणापासूनही वेगळे केले जाऊ शकत नाही. म्हणजे मानवापासून, म्हणजे ज्या व्यक्तीला ते प्राप्त होते त्या व्यक्तीपासून आपण काय करू शकत नाही, वेगळे करू शकत नाही. त्याला म्हणलं जाते काय, इनव्हिजिबल काय, इनव्हिजिबल राईट्स म्हणजे ह्युमन राईट्स असं समजल्या जातो. ओके, म्हणजे इनव्हिजिबल राईट म्हणजे कोणापासून, म्हणजे त्या व्यक्तीपासून ते राईट्स काय वेगळे केले जात नाही, तर त्याला म्हणलं जाते इनव्हिजिबल राईट्स. नंतर आहे इनहेरिएंट राईट्स, म्हणजे ह्युमन राईट्स हे इनहेरंट राईट्स असतात. इनहेरंट राईट म्हणजे काय, ते भेदभावापासून काय करतात, वेगळे, म्हणजे भेदभाव करू देत नाही, म्हणजे काय करू शकत नाही, भेदभाव करू देऊ शकत नाही. करण्यापासून काय करते, हे करते, म्हणजे मनुष्याला, तो हिंदू आहे, तो मुस्लिम आहे, तो या जातीचा आहे, तो म्हणजे मनुष्य म्हणून त्याला राईट मिळते. म्हणजे तो मुस्लिम आहे म्हणून त्याला पाणी द्यायचं नाही, तो हिंदू म्हणून पाणी द्यायचं नाही असं आहे का? नाही. तो विशिष्ट जातीचा आहे म्हणून पाणी द्यायचं नाही, हा राईट्स असेल का? नाही. म्हणजे भेदभाव करत नाही. मानवी हक्क सगळीकडे काय असतात, सारखे असतात. तर लक्षात घ्या, नंतरच आहे इंटरडिपेंडेंट. इंटरडिपेंडेंट म्हणजे हे ह्युमन राईट एकामेकावर डिपेंडेंट, म्हणजे मानव म्हणून जन्म घेतलाय तर आपण सामाजिक व्यक्ती आहोत, सामाजिक मनुष्य, तर एकामेकापासून असे अधिकार काय होतात आपल्याला प्राप्त होतात का निर्माण होऊ शकतात, त्याला म्हणतात ह्युमन राईट. म्हणजे एकदम सोप्या सिंपल भाषेत जर आपण बघितलं तर ह्युमन राईट्स म्हणजे काय, तर सर्व लक्षात घ्या, सर्व तुम्ही कॉन्स्टिट्यूशन राईट घ्या, तुम्ही फंडामेंटल राईट्स घ्या, हे सर्वच्या सर्व ऑलरेडी काय असतात, ह्युमन राईट्सच असतात. म्हणजे ह्युमन राईट्स म्हणून म्हणजेच काय, मनुष्य म्हणून तुम्ही जन्म घेतले, जे नैसर्गिकरित्या तुम्हाला जे अधिकार प्राप्त होतात जीवन जगण्यासाठी, ते सर्व अधिकार म्हणजे काय, ह्युमन राईट्स असतात. म्हणजे राईट्सचा पहिला एक प्रकार कळला. दुसरा आपण बघू कॉन्स्टिट्युशनल राईट आणि फंडामेंटल राईट. कॉन्स्टिट्युशनल राईट्स आणि फंडामेंटल राईट्स म्हणजे काय, तर लक्षात घ्या, कॉन्स्टिट्यूशन म्हणजे घटना तुमची, आणि कोणत्याही देशाची घटना किंवा घटना आपण ज्याला म्हणतोय ती बेसिक फंडामेंटल लॉ असते त्या देशाचे, आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलाय. म्हणजे तो असा कायदा असतो जो मूळ असतो, तो कोणी निर्माण केला नसतो, म्हणजे कोणत्याही कायद्यापासून निर्माण झालेला नसतो, त्याची निर्मिती तो स्वतःच असतो, म्हणजे कोणीतरी त्या समूहाने केलेली असते, त्याला म्हणतात फंडामेंटल राईट. मग लक्षात घ्या, हा फंडामेंटल राईट्स मध्ये म्हणजे फंडामेंटल म्हणतो आपण त्याला, कॉन्स्टिट्युशनल म्हणजे फंडामेंटल राईट्स म्हणजे फंडामेंटल लॉ म्हणतोय. मग कॉन्स्टिट्युशनल राईट्स म्हणजे काय, तर असे मानवी हक्क, काय म्हणतोय, असे मानवी हक्क जे घटनेमध्ये काय केले जातात, नमूद केले जातात, म्हणजे घटनेमध्ये नमूद केले जातात, त्या हक्कांना कॉन्स्टिट्युशनल राईट म्हणतात. मग आपल्या घटनेमध्ये फंडामेंटल पण राईट्स काय नमूद आहे, म्हणजे प्रत्येक फंडामेंटल राईट्स हा काय कॉन्स्टिट्युशनल राईटच आहे, म्हणजे हा फंडामेंटल राईट कॉन्स्टिट्युशनल राईटचाच काय भाग आहे, लक्षात ठेवा. कारण घटना आहे, आपल्या घटनेमध्ये एकूण 1 ते किती 22 भाग आहे, म्हणजे आपले एकूण आता 25 भाग झाले, समजा 25 भाग आहे, आणि तिसऱ्या भागामध्ये फंडामेंटल राईट्स आहे, म्हणजे हा घटनेचाच भाग झालाय की नाही फंडामेंटल राईट्स पण यस. मग असे राईट, असे मानवी हक्क किंवा असे नैसर्गिक हक्क जे तुमच्या फंडामेंटल किंवा तुमच्या देशाच्या कायद्यामध्ये किंवा घटनेमध्ये नमूद केले जाते, घटनेमध्ये नमूद केले जातात, त्याला म्हणले जाते कॉन्स्टिट्युशनल राईट्स. काय म्हणले जाते? Constitutional right. मग काय आहे आपण, मग कॉन्स्टिट्युशनल राईट आणि मग फंडामेंटल राईट्स का वेगळे केले? तर फंडामेंटल राईट्स म्हणजे, फंडामेंटल म्हणजे काय? मूलभूत. मूलभूत म्हणजे काय? ज्याची ओरिजिन कोणापासूनही कोणत्या कायद्यापासून झालेली नाहीये, ते ओरिजिन आहे, ते कोणीही घालवू शकत नाही, कोणतेही कायदे त्याला अपोज करू शकत नाही, त्याला म्हणलं जाते काय? मूलभूत हक्क. बरोबर आहे. मग आपल्या घटनेच्या भाग 3 मध्ये म्हणजे घटनेमध्ये भाग 3 मध्ये या संबंधित नमूद करण्यात आलेला आहे. काय करण्यात आलेले आहे भाग 3 मध्ये? तर फंडामेंटल राईट्स नमूद करण्यात आलेले आहे. आणि कॉन्स्टिट्युशनल राईट म्हणजे काय? फंडामेंटल राईट्स सुद्धा कॉन्स्टिट्युशनल राईट्स आहेत, पण लक्षात घ्या फंडामेंटल राईट्स सोडून सुद्धा इतर भागामध्ये सुद्धा राईट्सची तरतूद करण्यात आलेली आहे. ते फक्त फंडामेंटल म्हणले जाणार का? नाही, ते कॉन्स्टिट्युशनल राईट. मग फंडामेंटल राईट्स पण कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, म्हणजे घटनात्मक हक्क आहे. आणि लक्षात इतर हक्क जे घटनेमध्ये दिलेले आहे ते सुद्धा फंडामेंटल सॉरी कॉन्स्टिट्युशनल राईट्सच आहेत. म्हणजे काय? आता बघा कायदे, आता समजा लक्षात घ्या, मालमत्ता धारण करण्याचा अधिकार, मालमत्ता धारण करण्याचा अधिकार हा तुमचा कायदेशीर अधिकार आहे, बरोबर आहे. म्हणजे तो फंडामेंटल घटनेने असा अधिकार सरकारला दिला आहे, संविधान म्हणजे शासन व्यवस्थेला दिला आहे का तुम्ही कायदा करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे अधिकार काय करू शकता, नागरिकांना देऊ शकता. म्हणजे तुमचा मतदान करण्याचा अधिकार हा कायदेशीर अधिकार आहे, म्हणजे पण घटनेने ऑलरेडी सांगितलंय का या संबंधित कायदा करण्याचा अधिकार कोणाला आहे? शासन व्यवस्थेला आहे. मग मूलभूत हक्क म्हणजे काय? भाग 3 म्हणजे भाग 3 म्हणजे आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या 12 ते कितीपर्यंत, 12 ते आपण जर विचार केला तर आर्टिकल 35 पर्यंत, म्हणजे अनुच्छेद 12 पासून तर 35 पर्यंत या संबंधित तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये जर आपण बघितलं यामध्ये तर यामध्ये एक बघितलं तर पहिली गोष्ट या भाग 3 मध्ये एकूण भाग 3 मध्ये जर आपण व्यवस्थित बघितलं तर एक आहे समानतेचा हक्क, समानतेचा हक्क, दुसरा आहे स्वातंत्र्याचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, नंतर आहे शोषणाविरुद्धचा हक्क, विरुद्धचा हक्क, नंतर आहे आपला धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, नंतर आहे तो म्हणजे कोणता आहे तर सांस्कृतिक, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, शैक्षणिक हक्क. आणि एक शेवटचा हक्क आहे तो म्हणजे काय, घटनात्मक हक्क. रेमिडीज आहेत ते बघू आपण. पहिला बघा समानतेचा हक्क, हे फंडामेंटल भाग 3 मध्ये देण्यात आलेला आहे. मग बघा हे सुद्धा संविधानिकच हक्क म्हणलं जाणार, म्हणजे संविधानात आहे, पण याला मूलभूत काय म्हणलं आहे, मूळ आहे, ते कोणापासूनही वेगळे केले जाऊ शकत नाही. तो प्रत्येक नागरिकाला भारताच्या प्राप्त करण्याचा काय अधिकार आहे. आणि जर ते अधिकार जर कोणी घालवले ते काय असतात, न्यायालयात दाद मागू शकतात, म्हणजे जस्टिबल असतात. म्हणजे असे राईट, म्हणजे हक्क म्हणजे काय, तुम्हाला नुसतं ते प्राप्त करण्याचा अधिकार असते, पण जर ते प्राप्त करण्यापासून कोणी वंचित करत असेल तर त्याला जस्टिबल जे असतात, जस्टिबल असतात, म्हणजे तुम्ही न्यायालयात संरक्षण तुम्हाला ज्या हक्काला असतात त्याला आपण हक्क म्हणू शकतो. ठीक आहे, तर मग आपल्या फंडामेंटल राईटला जस्टेबल आहे, न्यायालयात तुम्ही पुन्हा कोणी घालवले तर पुन्हा प्राप्त करू शकता. तर या संबंधित आपल्याला समानतेचा हक्क देण्यात आलेला आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला इक्वालिटी बिफोरला म्हणजे आपल्या देशामध्ये जो काही कायदा स्थापित केलेला कायदा असेल त्या कायद्याच्या वर कोणी असणार नाही, काही अपवाद आहे राज्यपाल आणि राष्ट्रपती सोडले तर. मग लक्षात घ्या, मग भारतातला कोणताही नागरिक असो, तो मग खासदार असो नाही तर तो भारतीय नागरिक असो, कोणीही असेल किंवा विदेशी नागरिक जरी आला तर त्या व्यक्तीला भारतात जे कायद्याने स्थापित केलेलं आहे त्या कायद्याला समोर जावं लागेल. म्हणजे एखादी श्रीमंत आहे गरीब आहे याची कोणतीही तुलना न करता त्याला ते कायदे समान प्रमाणात काय होतात, लागू होतात, त्याला म्हणलं जाते समानतेचा हक्क, म्हणजे सगळ्यांना समान आहे. मग याच्यामध्ये आर्टिकल 14 आहे. आर्टिकल 15चा जर विचार केला तर आर्टिकल 15 आहे धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान या कोणत्याही आधारावर तुम्हाला काय करता येत नाही, भेदभाव करता येत नाही. तो विशिष्ट जातीचा, विशिष्ट धर्माचा, विशिष्ट लिंगाचा आहे, विशिष्ट वंशाचा आहे, असा कोणताही भेदभाव न करता जे त्याला हे अधिकार काय करण्याचा, प्राप्त करण्याचा काय अधिकार आहे. नंतर आहे सरकारी नोकऱ्यामध्ये फक्त भारतीय नागरिकांनाच लागू आहे 15 आणि 16. 16व्या आर्टिकल मध्ये धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान आणि कुळ या कोणत्याही आधारावर व्यक्तीला सरकारी नोकरीपासून किंवा शासकीय नोकऱ्यापासून काय भेदभाव करता येणार नाही. आणि 17 म्हणजे काय, जे आपल्या देशामध्ये जाती व्यवस्थेचा मूळ होता तर अशा कोणत्याही व्यक्ती तो विशिष्ट जातीचा आहे किंवा विशिष्ट आहे म्हणून तो काय भेदभाव करता येत नाही. म्हणजे देशातून अबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटी म्हणजे अस्पृश्यता काय झाली आहे, नष्ट झाली असं म्हणते 17. 18 काय म्हणते, अबॉलिशन ऑफ टायटल, ज्या काही आधी पदव्या दिल्या आणि ह्या पदव्या वंश परंपरेने चालत होत्या अशा पदव्या सुद्धा नष्ट झाल्या असं सांगते. म्हणजे सगळे समान आहेत, म्हणजे समानतेचा हक्का संबंधित हे आर्टिकल 14 पासून, आर्टिकल 14 पासून आपल्या घटनेचा आर्टिकल 18 पर्यंत काय करण्यात आलेली आहे, चर्चा करण्यात आलेली आहे. नंतर आहे स्वातंत्र्याचा हक्क, म्हणजे व्यक्ती म्हणून जीवन जगण्यासाठी जे सर्वात महत्त्वाचे हक्क आहे ते स्वातंत्र्याचा आहे. यामध्ये आर्टिकल 19 पासून तर आर्टिकल 22 पर्यंत याच्याबद्दल चर्चा करण्यात. 19 मध्ये म्हणजे तुमचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना या सर्व गोष्टीचा म्हणजे तुम्हाला विचार करण्याचे स्वातंत्र्य, विचार केला तसे त्याची अभिव्यक्त व्यक्त होण्याचे स्वातंत्र्य, नंतर विश्वास कोणावर विश्वास ठेवायचा ते स्वातंत्र्य, अभिव्यक्ती विश्वास विचार, विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा, तुमची ज्या व्यक्तीवर ज्या समूहावर श्रद्धा ठेवायची त्याच्यावर श्रद्धा ठेवू शकतो. उपासना म्हणजे तुम्ही कोणाची पूजा अर्चा करावी हे पूर्ण ज्याला स्वातंत्र्य मिळते त्याला काय म्हणतोय आपण उपासनेचे स्वातंत्र्य. ठीक आहे. आर्टिकल 20 मध्ये तुम्ही जर बघितलं तर आपल्या ज्या कायद्यांबद्दल सांगितलेलं आलेलं आहे की एखाद्या व्यक्तीने केलेली कोणतीही कृती त्यावेळेस जी कृती केली असेल त्याच कायद्यान ज्यावेळेस अस्तित्वात असलेला कायदा असेल तोच कायदा त्याला लागू होते, भविष्यात बनलेला कायदा त्याला काय होत नाही, लागू होत नाही. अपराधाच्या दोष सिद्धीपासून संरक्षण असं म्हणले जाते. नंतर आहे आर्टिकल 21 जीवन जगण्याचा अधिकार, म्हणजे व्यक्तीला जीवन डिग्निटी म्हणजे प्रतिष्ठापूर्ण जीवन जगण्याचा काय आहे अधिकार आहे हे सांगते बाबा, आणि ते फंडामेंटल राईट उल्लंघन झालं तुम्ही न्यायालयात जाऊ शकता. नंतर बघा 22 सुद्धा आहे. 22 म्हणजे अटक व स्थानबद्धता यापासून काय संरक्षण, म्हणजे एखाद्या व्यक्तीला अटक जरी झाली असेल तरीही त्याला संरक्षण देण्यात आलेलं आहे. म्हणजेच काय बाबा त्याला बेसिक फंडामेंटल राईट दिलेले आहे की एखाद्या व्यक्तीला अटक झाली असेल तर 24 तासाच्या आत कुठं हजर करावं लागेल, न्यायालयात हजर करावं लागेल, त्याचा फंडामेंटल राईट्स आहे आर्टिकल 22 नुसार. दुसरा फंडामेंटल राईट्स आहे त्याचा काय, तर त्याला त्याच्या पसंतीचा वकील करण्याचा अधिकार आहे, त्याची बाजू मांडण्याचा त्याला अधिकार आहे. आणि तिसरा फंडामेंटल राईट्स आहे की त्याला जे काही अटक झाली असेल त्या व्यक्तीला तर त्याला लक्षात घ्या शक्य तितक्या लवकर त्याच्या अटकेची कारणे सांगणे गरजेचं आहे, हे लक्षात घ्या, हे फंडामेंटल राईट्स प्राप्त होते. नंतर बघा शोषणाविरुद्धचा अधिकार, शोषणाविरुद्ध शोषणातूनच गुलामगिरी आलेली आहे. मग ही शोषणाची पद्धत आधीपासून चालू आहे, जाती व्यवस्थेतून निर्माण करण्यात आलेली होती. मग ही शोषण म्हणजे असा कोणत्याही व्यक्ती, स्त्री असो पुरुष असो तो बालक असो, अशा कोणत्याही व्यक्तीला शोषण करता येणार नाही. तो कायद्याने काय ठरवण्यात आला गुन्हा, म्हणजे संसद त्या संबंधित काय करेल, राज्य विधिमंडळ म्हणजे संसदेत या संबंधित काय करेल, कायदे करेल. नंतर आहे धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार, म्हणजे कोणत्याही व्यक्तीला जो काही मनुष्य म्हणून जन्म घेईल या देशामध्ये कुठेही तो हे करेल तर त्याला विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना या पूर्ण अधिकारांनी त्याच्या सत्सद विवेक बुद्धीचा वापर करून, म्हणजे सतसत विवेक बुद्धीचा पूर्ण वापर करून त्याला कोणत्या धर्माचे पालन करण्याचे, कोणत्या धर्माची उपासना करण्याची आहे, कोणत्या धर्मानुसार पालन करायचं आहे, हे सर्व प्राप्त करण्याचा काय होते अधिकार होते. कोणाला टॅक्स द्यायचा, कोणाला देणगी द्यायचा, हे सुद्धा त्याला अधिकार होते, प्राप्त होते. त्याला धार्मिक संस्था सुद्धा स्थापन करण्याचा काय होते अधिकार प्राप्त होते. तसेच अल्पसंख्याकाच्या हक्कासंबंधित जे सांगण्यात आलेलं आहे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क. मग सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क म्हणजे काय, कोणत्याही अल्पसंख्याक म्हणजे आपल्या इथं धार्मिक दृष्टिकोनातून अल्पसंख्याक जे काही पकडले, हिंदू धर्म सोडला तर मुस्लिम असतील, जैन असेल, ख्रिश्चन असेल, पारसी असेल, ज्याला काम आपण शीख असतील, तर या सर्व समूह अल्पसंख्याक मानल्या गेलेला आहे. तर हे घटनात्मक अर्थ सांगितला नाही अल्पसंख्याकाचा, या संबंधित अल्पसंख्याक अधिनियम 1993 मध्ये याचा अर्थ सांगण्यात आलेला आहे. धार्मिक याचा जैन हे आता 2014ला अल्पसंख्याकामध्ये गणल्या गेलेले आहे. तर सांगायचं काय आहे, तर अशा कोणत्याही अल्पसंख्याक समूहांना आपली संस्कृती, आपली भाषा आणि आपली याचं संरक्षण करण्याचा अधिकार आहे. आणि अशा अल्पसंख्याकांना आपल्या शैक्षणिक संस्था सुद्धा स्थापन करण्याचा काय अधिकार आहे, आपल्या फंडामेंटल राईट्स सांगितले आहे. नंतर घटनात्मक उपाययोजनेचा हक्क, उपाय योजनेचा हक्क. मग घटनात्मक उपाययोजनेचा हक्क म्हणजे काय? असा कोणताही व्यक्तीला म्हणजे कोणत्याही भारतीय व्यक्तीला, म्हणजे लक्षात ठेवा, किंवा विदेशी ज्यांना जेवढे अधिकार प्राप्त असतील तेवढे, तर जर काही समानतेचा हक्क, शोषणाचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक हक्क, अशा कोणत्याही हक्काचे आर्टिकल 14 पासून आर्टिकल 32 पर्यंत कोणत्याही हक्काचे जर उल्लंघन झाले असेल तर घटना सांगते आर्टिकल 32 नुसार तुम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जाऊ शकता आणि गेलेले हक्क पुन्हा परत मिळवू शकता. तसेच आर्टिकल 226 नुसार तुम्ही हायकोर्टमध्ये सुद्धा जाऊ शकता आणि गेलेले हक्क पुन्हा हायकोर्ट तुमचे परत मिळवून देऊ शकता. म्हणजे जस्टेबल आहे, म्हणजेच काय, तुमच्या हक्काचे उल्लंघन झाले, तुमचे हक्क परत मिळवायचे असेल तुम्ही न्यायालयातून पण परत मिळवू शकता आणि आपले हक्क प्रस्थापित करू शकता. म्हणजे असे हक्क जिथून तुमची प्रतिष्ठा वाढते, असे हक्क जिथे तुम्हाला रिस्पेक्ट मिळते आणि अशा रिस्पेक्टफुल आणि अशा डिग्निटी असलेल्या तुमच्या राईट्सला, तुमच्या अधिकाराला जेव्हा जस्टेबल असतात तेव्हा त्याला आपण हक्क असं म्हणतो. आणि असे हक्क आपण काय आपल्या कॉन्स्टिट्यूशनच्या भाग 3 मध्ये काय केले आहे, नमूद केलेले आहेत. आणि आता लक्षात ठेवा, म्हणजे प्रत्येक फंडामेंटल राईट्स हे कॉन्स्टिट्युशनल राईट्सच असतात, संविधानिक राईट्सच असतात, परंतु भाग 3 सोडून सुद्धा जे अधिकार असतात त्याला आपण कॉन्स्टिट्युशनल राईट्स असे म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ काय बाबा, तुमच्या मतदार यादीत नाव नोंदवायचं आहे, मतदार यादीत नाव नोंदवायचे आहे, ते सुद्धा अधिकार आपले काय ते फंडामेंटल राईट्स आहे का? नाही, ते कॉन्स्टिट्यूशन राईट आहे. तशाच प्रकारे काही अधिकार तुमचे कसे असते, वैधानिक राईट्स असतात, स्टॅट्युटरी अधिकार, वैधानिक अधिकार हक्क असतात. हे वैधानिक अधिकार म्हणजे काय, जे घटनेनी स्थापन केलेल्या इन्स्टिट्यूट मार्फत म्हणजे संसदेमार्फत किंवा राज्य विधिमंडळामार्फत नागरिकांना प्राप्त होते त्या राईट्सला म्हणले जाते वैधानिक राईट्स. आणि हे आता तुम्हाला मगाशी सांगितलं, मालमत्तेचा अधिकार म्हणजे मालमत्ता धारण करण्याचा अधिकार हा तुमचा काय वैधानिक अधिकार आहे. तुम्हाला नाव मतदान करण्याचा अधिकार हा सुद्धा वैधानिक अधिकार आहे. हे लक्षात, नाव नोंदवण्याचा अधिकार मतदार यादीत हा तुमचा कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, पण मतदान करणे हा राईट तुमचा काय वैधानिक आहे. तर लक्षात ठेवा, अशा तुलनात्मक आपण काय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. तर बघा, आपली एक ऑनलाईन ऑफलाईन बॅच, ऑफलाईन सुद्धा बॅच आपली अवेलेबल झाली आहे. ऑनलाईन ऑफलाईन गट ब आणि गट क साठी खास 10 फरवरीला आपली बॅच सुरू झालेली आहे. तुम्हाला आता आपले जे याच्यामध्ये सगळे STATE-BOARD वगैरे तुम्हाला सगळं अवेलेबल मिळणार आहे. आणि सध्या आता आपली जॉग्राफीची लेक्चर सुरू झालेली आहेत अमित सरांचे. ठीक आहे, काही जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल 9370423472 या नंबरवर तुम्ही कॉल करून चौकशी करू शकता. आपला ऑफिस शिरदा कॉम्प्लेक्स म्हणजे Gandhi Chowk, Shastri road, Axis bank शेजारी, नवी पेठ, पुणे इथे आपला काय आहे ऑफिस आहे. ठीक आहे, तर आपण इथेच थांबूया. चला, नमस्कार.